नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
पुण्यातील कात्रज कोंढवा रोडवरील टिळेकर नगर येथे असलेल्या सिंहगड सिटी स्कूल येथील सर्व शिक्षक यांनी पालकांना पूर्वी कल्पना न देता पुकारला संप. शिक्षकांचे पगार वेळेवर होत नसल्याने शिक्षकांनी आंदोलन केलं आहे. यामुळे पालकांनी नाराजगी व्यक्त केली. शिक्षकांचा अचानकपणे सोमवारपासून आंदोलन पुकारलेलं आहे. हे आंदोलन अजून किती दिवस चालेल याची काही माहिती पालकांकडे नसून मुलांचे वार्षिक वर्ष धोक्यात येईल अशी ही चिंता व्यक्त केली गेली आहे. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रतिनिधी पारस मुथा यांचा रिपोर्ट.
मॅडमकडे लिहून दिलं पण मॅडम बोलतच नाहीत. मॅडम म्हणतात की आमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे, आम्ही प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार. मॅडमनी स्पष्ट डिक्लेअर केलं पाहिजे ना की नेमका काय प्रॉब्लेम आहे. एक अंदर की बात है, अंदर की बात है. या अंदर की बातमुळे जर विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत असेल तर ते ते कुणी झेपायचं? दोन दिवस झाले वर्गामध्ये शिक्षक नाही, मुलं घरी येऊन रडतायत की आमची शिक्षक लोक सगळे झाडाखाली येऊन बसलेत आणि काय झालंय काय कोणाला कळायला तयार नाही. इथं आता एवढं पाणी पडलंय, तुम्ही बसणार कुठे, काय कुठे? एक शिक्षक म्हणून आम्ही पण त्या फील्डला काम करतोय. मग नेमकं तुमचं जर काही प्रॉब्लेम असेल तर आम्ही थेटपणे एज्युकेशन ऑफिसरला विचारतो, संस्थापकाला विचारतो, काहीतरी त्याच्यावरती निर्णय घेणं गरजेचं आहे ना. तुम्ही असं बसून किती दिवस बसणार आहे? माझं म्हणायचा उद्देश कळला का? तुमचा जर प्रॉब्लेम असेल तर तुम्ही थेटपणे सांगा. आपण जसं तसं तो प्रॉब्लेम. सकाळी पण पुढारीचे रिपोर्टर आले होते इथं, त्याला सकाळी फोटो काढू दिले नाही. जर तुम्ही इथं बसणार असाल, तुमची जर कोण दखलच घेणार नसेल तर उपयोग नाही. तुम्ही बोलला तर आम्हाला कळेल. मॅडमने तर काय आम्हाला सांगितलं नाही.
विषय काय, जर तुम्ही मांडला ना पुढं आमच्या पत्रकारांसोबत तर आम्ही तुमच्या आम्ही पालक पण आहोत. आमचा माझा मुलगा पण या शाळेत आहे, पण मी पत्रकार पण आहे. पण मी शेअर केला ना तर आम्हाला पण कळेल की तुमचा हा विषय आहे, तर आम्ही कुठेतरी हेल्प करूया तुम्हाला.
प्रॉब्लेम पुढे आल्याशिवाय सॉल्व्ह होणार नाहीये आणि त्याच्यामध्ये मुलांचं सगळ्यांचं नुकसान होत आहे भरपूर.
मुलं आणि टीचर्स हे मिळूनच क्लास चालत असतो.
काय नेमके काहीच कळायला काही तयार नाही किंवा काही तयार नाही म्हणजे
सांगत नाही, उत्तरच भेटत नाही.
पगाराचा विषय आहे काय आहे काय
तुम्ही हे आंदोलन मागे लोक आज उद्या घेणार आहात, म्हणजे होणार आहे का मागं? ते तरी
तुम्ही जे लिहून दिलंय कुणी, त्या मॅडम म्हणतायत की ते आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्या मागं घेणार आहे, असं काही झालंय का? हो किंवा नाही ते तरी सांगा.
म्हणजे काहीतरी तुमचं ठरलं असेल ना.
तुम्ही इथे आलात त्याबद्दल धन्यवाद. ॲक्च्युली मॅनेजमेंट आमच्या बरोबर आहे, पण एक दोन दिवसानंतर आम्ही तुम्हाला परत एकदा कनेक्ट करू.
हा.
त्यावेळेस तुम्ही या, पण मला असं वाटतं की दोन दिवसांमध्ये आमचं सॉर्ट आउट होईल.
म्हणजे अजून दोन
जसं आम्हाला सकाळी मॅडम येऊन, मॅडम सारख्या सारख्या येतात, आम्हाला बोलतात, पण तरी आम्हाला थोडासा वेळ हवा आहे की आम्ही मॅनेजमेंटला थोडा वेळ देऊ.
हा.
आम्ही आम्ही हा असं म्हणजे लगेच असं नाही सांगू शकत कोणाला समोर.
पण आता यापूर्वी दोन दिवस झाले, आता परत दोन दिवस म्हणजे चार दिवसाचं विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे.
आमच्यापैकी कोणी बोलत नाही.
मग असं किती दिवस हे चालणार आहे?
विद्यार्थ्यांचं नुकसान असं नाही आहे, आम्ही सगळ्या गोष्टी प्लॅन करूनच केलेल्या आहेत.
हा
तसे आम्ही नोटिसेस पण आधी दिलेल्या आहेत.
हा इंटिमेट केलेलं आहे प्रशासनाला?
Yes yes.
Madam तर म्हणतात इंटिमेट केलेलं नाही प्रशासनाला.
आणि किती दिवसापासून असं चालू आहे?
बट सर, मैंने ये नहीं बोला कि इंटीमेट नहीं किया है, लेटर्स भेजे हैं. लेटर्स में क्या है वो मैं आपको नहीं बताऊँ.
आपने तो बोला इंटीमेट नहीं किया मैडम.
वो नहीं, इंटीमेट किया नहीं, नहीं बिल्कुल नहीं बोला, नहीं बिल्कुल नहीं बोला इंटीमेट नहीं किया.
बोलना चाहिए ना लेकिन.
इंटीमेट किया है, लेटर्स गए हैं, पर हाँ बहुत शॉर्ट नोटिस में गया है. आज मैंने लेटर दिया और कल मैं कल से मैं अ, नहीं जाऊंगी क्लास में, ऐसा गया है.
लेकिन अभी तुम्हारा जो यहाँ पे जो उनका टीचर लोगों का ये चालू है, तब तक आप आपकी कोटे से ये holiday declare करो बच्चों को.
I request you sir not to record anything.
No no, this is the reporter. हाँ,
Then I'll keep, I'll cho- choose not to talk anything.
Yes.
And you can also choose not to talk if it is a reporting thing, or else you are free to do, free to say whatever you
We don't want reporter, no.
ठीक. That is our decision.
Yes.
It's an internal matter. No, but why is it internal matter? Now we are.